कोथळीच्या वृद्धाचे पैसे कागदपत्रे केली परत. इचलकरंजीतील रिक्षा चालक राजू कचरे यांचा प्रामाणिकपणा. रिक्षातून प्रवास करत असताना एका प्रवाशाचे पैसे व महत्त्वाची कागदपत्रे असलेले पाकिट रिक्षा चालक राजू कचरे यांनी सदर व्यक्तीला शोध घेऊन परत केले. कचरे यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचं कौतुक होत असून आजही माणुसकी जिवंत असल्याचं हे उत्तम उदाहरण आहे.
राजू कचरे हे नेहमी सांगवडे येथे जात असतात. दोन दिवसापूर्वी ते सांगवडे येथून परतत असताना त्यांच्या रिक्षात काही प्रवाशांसोबत शिरोळ तालुक्यातील कोथळी येथील देवगोंडा दादा पाटील हे ज्येष्ठ नागरिक होते. कचरे यांनी सर्वांना इचलकरंजीत आणून सोडले. या प्रवासादरम्यान पाटील यांचे पाकिट रिक्षातच पडले. दुसऱ्या दिवशी रिक्षाची स्वच्छता करत असताना कचरे यांना पाकिट सापडलं. त्यामधील कागदपत्रांच्या आधारे त्यांनी पाटील यांच्याशी संपर्क साधला. देवगोंडा पाटील हे इचलकरंजीत आले. त्यांना रोख रक्कम व महत्त्वाची कागदपत्रे असलेलं पाकिट येथील शहर वाहतूक नियंत्रण शाखेतील कर्मचारी श्री पाटील यांच्या हस्ते परत करण्यात आलं. कचरे यांनी दाखवलेले या प्रामाणिकपणाबद्दल सर्वत्र कौतुक होतंय. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.